आठवते.
नाही, मला नाही माहिती.
पिक्चर ओळखून दाखवायचं, मूवी कुठला आहे तो.
हा.
काय हा?
मिल्का.
कुठला मिल्का?
स्पायडरमॅन.
काय नाव आहे त्याचं?
रजनी.
तो चलिए शुरू करते हैं।
कसं काय मंडळी, काय निवांत चाललंय ना? आणि निवांत जरी चाललं नसलं ना तरी तुम्हाला निवांत करायला मी सूरज गायकवाड घेऊन आलोय नवीन आणि एक करकरीत शो, ज्याचं नाव आहे हाफ तिकीट प्रेझेंट माझी सिटी बोलतीये. आणि या शोमध्ये मी लोकांना विचारणारे प्रश्न. एक मिनिट, आता प्रश्न विचारणारे म्हटल्यानंतर घाबरून जायचं काही कारण नाही बरं का, कारण हे प्रश्न असणार आहेत तुम्ही बघितलेल्या आणि तुम्ही बघत असलेल्या गोष्टींवरती. चला तर मग तुमची सिटी काय बोलते ते बघायला.
गोडोली.
का राहता? नमस्कार.
नमस्कार.
आपण लहानपणापासून गणपती बाप्पाचे गाणे ऐकत आलोय, बरोबर? मग आता मी तुम्हाला त्यातलेच काही गणपतीचे गाणे ऐकवणार आहे, त्यांचं म्युझिक, त्याच्यावरनं तुम्ही ते सॉन्ग कुठले तेवढं फक्त ओळखायचं, ठीक आहे? तर पहिलं सॉन्ग आहे
पार्वतीच्या बाळा.
आता ते गाणं म्हणून दाखव.
पार्वतीच्या बाळा अं,
तुझ्या पायात वाळा,
पुष्पहारांच्या घातल्या माळा,
ताशाचा आवाज तो.
गणपती माझा नाचत आला.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा.
हा, पुढचं?
पुढचं नाही.
हे दुसरं, पुढचं. हा.
अशी चिक्कम होत.
हा, आता तू म्हणून दाखव.
अशी चिक्क मोत्याची मा.
नाही एवढं ते म्युझिक वरनं ओळखलं ना.
प्लीज, ये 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 अच्छा ये अच्छा.
आठवते. अशी चिक्क मोत्याची माळ
होती ग तीस तोळ्याची ग.
चिक्क मोत्याची माळ
होती ग तीस
तोळ्याची ग ची- हा तिचा. अशी चिक्क मोत्याची माळ.
बरोबर. एवढा वेळ लागला?
नाही, मला नाही माहिती.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
सनईचा सूर कसा वाऱ्याने भेटला.
पूर्ण पण होऊन देण्यात झालं लगेच एवढे गाणे पाठवते तुमचे.
मग
लहानपणापासून तेवढे मंडळाचा अध्यक्ष.
तर. नाही नाही.
सनईचा ढोल कसा वाऱ्याने, सनईचा सूर. Sorry
sorry sorry sorry sorry sorry.
सनईचा सूर कसा
वाऱ्यानं धरला.
ताशांचा ढोल घुमू लागला.
त्याच्या पुढे
काय माहिती.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
ती नाही आठवण आता.
बिजलीचा
ताशा कसा कडकड कडाला.
येतंय की तुला? बर, आता आहे ना पिक्चर ओळखून दाखवायचं, मूवी कुठला आहे तो.
एम एच आपलं चड्डा.
शाबास बेटा.
काय नाव?
कुठला बघा.
भाग मिल्खा सिंग.
हिंट देतो तुम्हाला, हा रनिंग वरती पिक्चर आहे.
मिल्खा सिंग.
कुठला? मिल्खा.
भाग मिल्खा भाग.
हा मूवी कोणता आहे?
भाग मिल्खा भाग.
मिल्खा.
हा.
काय हा?
मिल्खा.
कुठला मिल्खा? कुठला मिल्खा?
रजनी.
कुठला?
रजनी.
आमिर खानचा नवीन मूवी येतोय रजनी. कुठला?
आमिर खानचा मूवी येतोय नवीन रजनी.
अच्छा.
काय नाव आहे त्याचं?
रजनी.
अरे गजनी नाव आहे त्याचं.
गजनी गजनी गजनी.
पुढचा हा. तुला आता मी पिक्चरचे सीन दाखवतो, चित्र दाखवणार ते पिक्चरचे, फक्त तुम्हाला उत्तर द्यायची कुठले पिक्चर. हा हिंट देऊ का तुम्हाला? इंजिनिअरिंग वरती पिक्चर आहे हा.
नाही नाही एवढं नाही.
अजून एक हिंट देऊ का तुम्हाला? हा
द्या.
तीन मित्र आहेत त्यात, तीन मित्र. कुठला?
इल्युमिनाटी.
नाही नाही. आमिर खान.
एवढं नाही पिक्चर.
आमिर खानचा पिक्चर माहित नाही तुला?
किती पिक्चर?
ऑल is वेल कुठल्या पिक्चर मध्ये म्हणले?
Welcome.
Music.
काय त्याचं नाव?
कुठला? Three idiot. पुढे ये. पुढे ये तू.
पुढे की.
मी तीन वेळा हिंट दिलेत आणि हे ते थ्री इडियट्स आहेत. <laughs> त्यातल्या ह्या इडियटनं बरोबर उत्तर दिलं. आता पुढचा एक विचारतो, सोपं आहे.
नाही,
कॅरम ज्यूस.
कॅरम ज्यूस पण नाही बघितलेलंच नाही, मग पिक्चरच नाही बघितलं मी.
शक्यच नाही.
नाही बघितलं.
प्रत्येक इंडियननं बघितलंय movie.
नाही तर.
आम्ही नाव सांगितलं.
हा, मुन्नाभाई एमबीबीएस.
स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन नाही, ती परी आहे कुठली तरी. कुठली परी आहे ती?
पडते नाही का ती?
पापा की परी.
कुठले? पापा की परी.
अबे साले, तभी मेरा माफ करना गुस्से में.
घ्या दुसरा कोण. पापा की परी सांगितलं की
नाही, पापा की परी नाही.
ते आत्महत्या करते, जाऊ दे.
लाल परी.
लाल परी गाणं आहे.
गाणं आहे ते.
थांब थांब, बघू द्या.
अं, त्याच पिक्चर मध्ये आहे ना?
कुठलं?
विषय काय माहित नाही. माझं विराट सोडून गेली.
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ। ਉਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤਕਲੀਫਾਂ ਨਾਲ ਡੀਲ ਕਰਨਾ ਹੁੰਦਾ।
बिलकुल सही.
माझं विराट सोडून गेले.
काय काय काय?
काय विषय आहे ह्यो? गल्लीतला नाही आपल्या ह्यो.
शाहरुख खानचा पिक्चर, शाहरुख खानचा.
त्याने लय जणांना वाट लावल्यात, काय सांगा.
अच्छा लगता है मुझे, बहुत मजा आता है.
बाजीगर.
ओल्ड मूवी आहे कोणता तरी.
बरोबर.
शाहरुख खानने ढकललेलं समथिंग, तो हिरो ह्याच्यावरून ढकलतो, टेरेसवरून ढकलतो. I think शाहरुखचा.
हा, बाजीगर.
तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी तुम्हाला. आपण लहानपणापासून ॲड बघत आलोय, बरोबर? त्या ॲड आपल्याला कधी कधी आहे ना पाठ असतात. आता मी ते त्यातलं एक तुम्हाला म्युझिक ऐकवतो, त्याच्यावरनं तुम्हाला ते प्रोडक्ट कुठले ते कुठ कुठल्या ह्याचे ॲड आहे ते फक्त सांगा.
गाणं म्हणायला सांगणार नाही?
नाही, नाही.
घडी डिटर्जंट, घडी डिटर्जंट.
घडी डिटर्जंट चांगलं माहिती आहे तुला.
कपडे धुतो रोज घरी.
क्रिकेटर जरी असला तरी तरी कपडे धुवायला लागतात.
कपडे धुवायला लागतात.
दोनों में से अच्छी तरह कपड़े धोना किसको आता है?
मैं बहुत अच्छी तरीके से कपड़े धोता हूँ, इसको बिल्कुल नहीं आता. मैं इसको बिल्कुल सिखा दूंगा.
कपडे म्हणजे एक वर्कआउटचाच पार्ट पकड समजून करायचं काम आता.
No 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 no, I am telling.
बल्बची ऍड आहे ही. नाही, हॅपी डेंट, हॅपी
Happydent.
कोणता?
हॅपी डेंट.
हॅपीडेंट.
नाही, हॅपीडेंट व्हाईट. आता तुम्हाला आहे ना मी ऍड दाखवणार ही की त्याच्या मागे एक असतं माहिती आहे का? आता ही डेअरी मिल्क आहे. ह्या डेअरी मिल्कला कसं असतं, कुछ मिठा हो जाय, माहिती आहे ना तसं आता. हा, आता हे बघ पुढचं काय, थम्सअप. थम्सअपचं काय माहिती आहे का?
Thums Up power.
कसलं?
जो गाडी घेऊन जातो बुंग बुंग.
टॅगलाईन, टॅगलाईन काय? टॅगलाईन.
आवे मामा ओमकार दादा.
आवे मामा ओमकार दादा, आवे मामा ओमकार दादा.
हाँ, ये कर लो पहले.
पुढं काय?
टायटल काय?
काय माहित नाही.
I don't काय.
I don't काय.
दुसरं काय? I don't
काय मला माहित नाही.
I don't काय.
I don't
I don't काय. सांगायला.
स्प्राइट.
तुम हमको इस खेल में हराओ और हम तुम्हारा लगान माफ कर देगा.
नो.
हे सगळ्यांना माहिती आहे स्प्राईटचं.
स्प्राईट पचन नाही झालं तर स्प्राईट प्या ढेकरी, विषय संपवा.
बिल्कुल चुप. हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने की?
स्प्राईट प्या, ढेकर घ्या.
Taste the feeling.
Vimal बोलो जुबा केसरी.
विमल बोलो जुबा केसरी, बोलो जुबा केसरी.
एकाचं पण उत्तर बरोबर नाही, विमलचं बरोबर उत्तर दिलं. दादा हसलेत कशाला माहिती का तुम्हाला? विमल त्यांना आले, त्यांना सांगायचं पण बाजूला होईन त्यामुळे घाबरतात, बाकी काय नाही.
जुबान केसरी.
नाही, जुबा केसरी पण नाही.
नाही, तेच माहिती.
दाणे दाणे मी
खाने वाले का नाम.
दाणे दाणे मी केशर का.
केसर का नाम.
Thank you भावांनो, तुम्ही तुमचा वेळ दिला. फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Half Ticket Production.
चालतंय चालतंय.
आम्ही फेमस होणार का?
काय मंडळी, म्हटलं होतं का नाही मी असल्यानंतर निवांत राहायचं? मग आवडला का नाही व्हिडिओ? आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, कॉमेंट करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि हो, त्यांना सबस्क्राईब करायला पण सांगा. Half Ticket Production. भेटूयात पुढच्या एपिसोडला.